नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रवीण चव्हाण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. The unique अकॅडमीने जी नवीन सिरीज सुरू केलेली आहे, मास्टर क्लास सिरीज, त्या मास्टर क्लास सिरीजच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण सामान्य अध्ययन पेपर तिसरा, एम पी एस सीची मुख्य परीक्षा, राज्यसेवेची मुख्य परीक्षा सामान्य अध्ययन पेपर तिसरा, त्यातल्या एका घटकाची चर्चा करणार आहोत आणि तो घटक आहे अंतर्गत सुरक्षा, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये इंटरनल सिक्युरिटी असं म्हटलं जातं. The unique academy या मास्टर क्लास सिरीज अंतर्गत आपल्या सामान्य अध्ययन paper one two three four याचे जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाच्या डिकोडची जी चर्चा सुरू केलेली आहे, डिकोड संबंधीचे जे व्हिडिओ तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ आहे, ज्याला आपण म्हटलंय सामान्य अध्ययन पेपर तिसरा अंतर्गत सुरक्षा. आता हा जो सामान्य अध्ययन पेपर तिसरा आहे, खरं तर त्याच्यामध्ये फक्त अंतर्गत सुरक्षा हा घटक येत नाही, तर सामान्य अध्ययन पेपर तिसऱ्यामध्ये अंतर्गत सुरक्षेसोबत इतर पण जे महत्त्वाचे घटक येतात ते घटक कोणते येतात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, नंतर आपण मग अंतर्गत सुरक्षा या घटकाकडे जाणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम जो घटक येतो तो होतो अर्थव्यवस्थेचा, इकॉनॉमी. तर अर्थव्यवस्थेशी संबंधित जो सिलेबस आणि त्याच्यावरती विचारला जाणारे प्रश्न हे पेपर तीनशे संबंधित आहे. अर्थव्यवस्था एक महत्त्वाचा घटक आहे. दुसऱ्या यातला जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे विज्ञान तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी. तर विज्ञान तंत्रज्ञान संबंधित जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते आपल्याला यामध्ये विचारलेले दिसतात. पहिला घटक आहे अर्थव्यवस्थेचा, दुसरा आहे विज्ञान तंत्रज्ञानाचा, तिसरा जो यातला महत्त्वाचा घटक आहे तो आहे पर्यावरणाचा, एन्व्हायरमेंट. पर्यावरण हा एक तिसरा महत्त्वाचा घटक यामध्ये समाविष्ट केला गेलेला आहे. चौथा यातला जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे आपत्ती व्यवस्थापन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये डिझास्टर मॅनेजमेंट असं म्हणतो. आणि पाचवा यातला जो घटक आहे तो आहे अंतर्गत सुरक्षा, इंटरनल सिक्युरिटी. अशा ह्या पाच घटकांनी मिळून सामान्य अध्ययन पेपर तिसरा जो आहे तो आपल्याला बनलेला दिसतो. मग सामान्य अध्ययन पेपर तिसरा या पेपरमध्ये मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात? त्यातला पहिला महत्त्वाचा घटक आहे अर्थव्यवस्था, त्यासंबंधी काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. दुसरा महत्त्वाचा घटक आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, याच्यावरती काही प्रश्न विचारले गेलेले आहेत. तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे पर्यावरणाचा, एन्व्हायरमेंट. चौथा जो आहे तो आहे आपत्ती व्यवस्थापन. पाचवा त्यातला जो घटक आहे तो आहे अंतर्गत सुरक्षा. म्हणजे जसं सामान्य अध्ययन पेपर दोन मध्ये एकूण पाच घटक आहेत, तसे सामान्य अध्ययन पेपर तीन वर देखील आपल्याला हे पाच घटक दिसून येतात. तर ह्या पाच घटकांपैकी वर आधीचे जे चार घटक आहेत त्यांची चर्चा स्वतंत्र व्हिडिओमध्ये होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंतर्गत सुरक्षा या घटकावरती आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. मग आपल्या आजच्या चर्चेची दिशा काय असणार आहे, तर मी तुमच्यासमोर चार मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये त्या विषयाचं महत्त्व काय आहे, त्या विषयावरती किती प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते प्रश्न किती गुणांसाठी विचारले जाऊ शकतात, त्याचा नेमका अभ्यासक्रम काय आहे आणि त्याची तयारी आपण कशी करायला पाहिजे, या चार घटकांच्या आधारे आपण याची चर्चा करणार आहोत. आता या चर्चेतला जो पहिला महत्त्वाचा घटक जो मला महत्त्वाचा वाटतो तो कोणता आहे, की अंतर्गत सुरक्षा हा विषय का महत्त्वाचा आहे, कोणत्या कोणत्या कारणांमुळे आयोगाने खरं तर हा आपल्या सिलेबसमध्ये समाविष्ट केला असावा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिकारी म्हणून काम करत असताना आपल्याला अनेकदा सुरक्षेसंबंधी काही आव्हानं येत असतात आणि त्याचं नेमकं आकलन आपल्याला असायला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही अधिकारी म्हणून जेव्हा काम करणार आहात त्यावेळेला आपल्या आजूबाजूला अशा अनेक घडामोडी घडत असतात, त्याचा थेट संबंध हा सुरक्षा घटकाशी निगडीत असतो. आणि तुम्ही अलीकडच्या काळामध्ये बघितलं असेल तर समाज माध्यमं आहेत, इतर प्रकारचे माध्यमं आहेत किंवा आपण जसं जसं तंत्रज्ञान अवगत करत आहोत तर तंत्रज्ञानासंबंधी अनेक गुन्हे आपल्या आजूबाजूला घडताना दिसतात, दुर्दैवाने घडताना दिसतात. तर त्या सगळ्या गुन्ह्यांची आपल्याला सजगपणे माहिती असायला पाहिजे. आणि जर तुम्ही अधिकारी म्हणून समजा तुम्ही पोलीस अधिकारी म्हणून काम करतायत तर सायबर सुरक्षेविषयी काही बाबी आपल्याला ठामपणे माहिती असायला पाहिजे. सायबर गुन्हे कसे घडतात, त्या गुन्ह्यांना कशा प्रकारे आपण प्रतिबंध करायला पाहिजे याविषयी आपलं आकलन अतिशय चांगलं असणं गरजेचं आहे. मनी लॉन्ड्रिंग सारखा एखादा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आजकाल सातत्याने घडताना दिसतो, त्यासंबंधी देखील आपल्याला अधिकारी नात्याने बरीचशी माहिती असायला पाहिजे, त्याचं एक चांगलं आकलन असायला पाहिजे. कदाचित तो एक त्याच्या मागचा हेतू असू शकेल, म्हणून आयोगाने आपल्या सिलेबसमध्ये या सगळ्या अंतर्गत सुरक्षेविषयी घटकांचा समावेश केलेला दिसून येतो. म्हणजेच अधिकारी म्हणून काम करताना आपल्याला सुरक्षा संबंधी अनेक आव्हान येऊ शकतात आणि त्याची आपल्याला माहिती असायला पाहिजे. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे की आपल्याला मुलाखतीमध्ये याच्यावरती काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता मुलाखत ही आपल्या व्यक्तिमत्वाची चाचणी असते आणि व्यक्ति-, व्यक्तिमत्वामध्ये ह्या गोष्टी सातत्याने तपासल्या जातात की तुम्हाला तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडींचं आकलन आहे का नाही, त्या घडामोडींकडे तुम्ही बारकाईने बघत आहात का नाही, तसंच त्या घडामोडींचं तुम्हाला आकलन चांगल्या प्रकारे करता येतं का नाही, त्याचं विश्लेषण करून तुम्ही त्याच्यातनं काही आउटकम, काही सोल्युशन्स काढू शकता का, हे पण त्या निमित्ताने तपासलं जातं. त्यामुळे मुलाखतीमध्ये देखील आपल्याला याच्यावरती काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि त्यातला तिसरा महत्त्वाचा घटक जो आहे, पुन्हा एकदा सर्वसामान्य नागरिक म्हणून पण आपल्याला याचे चांगलं आकलन असायला पाहिजे. अधिकारी म्हणून काम करताना आपल्याला सुरक्षा संबंधी आव्हानं येणारच आहेत, पण ही सुरक्षा संबंधी आव्हानं कोणाच्या संदर्भामध्ये येतात, त्यामध्ये कोणते लोक व्हिक्टीम असू शकतात, कोणते लोक या केसमध्ये या सगळ्या सुरक्षाविषयक आव्हानांना बळी पडू शकतात, तर अर्थातच ते सर्वसामान्य नागरिक असतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक म्हणून जर आपण थोडी सजगता दाखवली, सर्वसामान्य नागरिक म्हणून जर आपण ह्या आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींकडे थोडंसं बारकाईने बघायला सुरुवात केली तर अनेक अशा संभाव्य गुन्ह्यांपासून आपण आपली स्वतःची सुटका करून घेऊ शकतो किंवा स्वतःचा बचाव करू शकतो. अर्थातच त्यामुळे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या ह्या ज्या काही बाबी आहेत त्याचं देखील आपल्याला आपल्याला असणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच तुम्हाला या अभ्यासक्रमाबरोबर अभ्यासक्रमाचा अभ्यास करत असताना अधिकारी म्हणून पण त्याचा उपयोग होणार आहे, त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिक म्हणून पण आपल्याला ह्याचं एक चांगलं आकलन झाल्याने आपला वैयक्तिक फायदा होणार आहे. तर हे खरं तर ह्या विषयाचं महत्त्व आहे. आता दुसरा महत्त्वाचा जो या संबंधातला घटक आहे तो म्हणजे या विषयावरती किती प्रश्न विचारले जातात. आता आपल्या सगळ्यांना माहिती की अद्याप पावतो <clears throat> M P S सीची जी मुख्य परीक्षा आहे जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये दोन हजार पंचवीसला जी होईल ती पहिल्यांदाच असेल. त्यामुळे त्याच्यावरती किती प्रश्न विचारले जातील किंवा त्याचे संभाव्य स्वरूप काय असेल याच्याविषयी आयोगाने आपल्याला एक ठोकताळा दिलेला आहे. आणि त्या ठोकताळ्यामध्ये असं जरी स्पेसिफिक नमूद केलेलं नसलं की अंतर्गत सुरक्षा घटकावरती किती प्रश्न विचारले जातील, पण तुम्ही जर गेल्या U P S सीच्या काही प्रश्नपत्रिकांचं बारकाईने विश्लेषण केलं तर तुमच्या लक्षात येईल याच्यावरती एकूण चार प्रश्न विचारलेले आपल्याला दिसतात. आणि हे जे चार प्रश्न विचारले गेलेले दिसतात त्यामध्ये परत तुम्हाला दोन प्रश्न जे आहेत ते दहा मार्कांसाठी विचारलेले दिसतात आणि दोन प्रश्न जे आहेत ते पंधरा मार्कांसाठी विचारलेले दिसतात. जे दहा मार्कांचे प्रश्न आहेत त्याची शब्द मर्यादा दीडशे शब्द इतकी आहे आणि जे पंधरा मार्काचे प्रश्न आहे त्याची शब्दमर्यादा अडीचशे इतकी आहे. म्हणजे आपल्याला या घटकामध्ये साधारणतः चार प्रश्न लिहिण्याची आवश्यकता भासू शकते. त्या चार प्रश्नांपैकी दोन प्रश्न जे आहेत ते आपल्याला दहा मार्कांसाठी लिहायचे आहेत आणि अर्थात दोन प्रश्न जे आहेत ते तुम्हाला पंधरा मार्कांसाठी लिहायचे आहेत. दहा प्रश्नांसाठीची शब्दमर्यादा दीडशे शब्द इतकी आहे आणि पंधरा प्रश्नांसाठीची शब्दमर्यादा अडीचशे शब्द इतकी आहे. त्यामुळे या घटकावरती आपल्याला चार प्रश्न विचारलेले दिसू शकतात किंवा चार प्रश्न विचारण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर मग आपण ह्यातल्या पुढच्या महत्त्वाच्या घटकाकडे जाणार आहोत. तो महत्त्वाचा घटक म्हणजे हा जो अभ्यासक्रम आयोगाने आपल्याला दिलेला आहे त्या अभ्यासक्रमावर नेमक्या कोणकोणत्या घटनांचा समावेश होतो आणि त्याच्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याचा एक धावता आढावा मी या निमित्ताने तुम्हाला देणार आहे. त्यातला जो पहिला महत्त्वाचा घटक त्यांनी जो सिलेबसमध्ये सांगितलेला आहे तो आहे विकास आणि उग्रवाद यांचा परस्पर संबंध, डेव्हलपमेंट अँड एक्स्ट्रीमिझम आणि त्यांचा परस्परांशी असणारं इंटर रिलेशनशिप किंवा त्यांचा जो काही परस्पर सहसंबंध आहे तो आपल्याला या निमित्ताने उलगडायचा आहे. आता विकासाची प्रक्रिया जी आहे ती खरं तर अनेक आयामांनी भरलेली असते, बहुआयामी ती प्रक्रिया असते ज्याला इंग्रजीमध्ये मल्टी डायमेन्शनल असं म्हटलं जातं. आणि एक्स्ट्रीमिझम म्हणजे ज्यामध्ये टोकाची भूमिका घेतली जाते, जसं भारतामध्ये काही नक्षलवादी चळवळी आहेत तर त्या अत्यंत टोकाची भूमिका घेताना दिसतात. तर ते जे टोकाची भूमिका आहे त्याच्यामध्ये सातत्याने असं कारण सांगितलं जातं की एकतर विकासाचा अनुशेष आहे किंवा विकास होत असताना त्याच्यामध्ये तो असंतुलित अशा प्रकारचा विकास आहे. त्यामुळे साधारणतः जितका विकास होईल तितकं उग्रवाद वाढतोय की काय अशा प्रकारचं प्रमाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येऊ शकतं. अर्थात या ठिकाणी आपल्याला विकासाची प्रक्रिया जशी जशी पुढे जाईल तसं तसं उग्रवाद कमी करण्याकडे खरं तर जास्त लक्ष द्यायला पाहिजे. पण हे नेमकं कसं केलं जाऊ शकतं, याच्यामागची नेमकी कोणती कारणं काय आहेत, आपण सरकार म्हणून काय उपाययोजना करू शकतो, समाज म्हणून या सगळ्या घटकांच्या बाबतीमध्ये काय उपाययोजना केली जाऊ शकते, या सगळ्याचं जर आपल्याला चांगलं आकलन व्हायचं असेल तर नेमकं तुम्हाला विकास आणि उग्रवाद याचा परस्पर संबंध काय आहे तो खरं तर आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. आणि जर तो आपण लक्षात घेतला तर आणि तरच तुम्हाला त्या प्रश्नाविषयीची चांगली उकल करता येणार आहे, त्या प्रश्नावरती चांगलं सोल्युशन काढता येणार. आणि हा आपल्या सिलेबसमधला पहिला महत्त्वाचा घटक आहे. खरं तर उग्रवाद ज्याला आपण अत्यंत टोकाची भूमिका असं म्हणतो, ज्याचं दृश्यरूप आपल्याला नक्षलवादाच्या रूपामध्ये आपल्या समोर घडताना दिसतं. तर नक्षलवादाच्या ज्या काही बाबी आहेत ते तुम्हाला इतर ठिकाणी अंतर्गत सुरक्षेसमोर जी आव्हान आहे त्याच्यामध्ये खरं तर नक्षलवाद आपण हा स्वतंत्रपणे लिस्ट केलेला दिसून येतो. दुसरा जो महत्त्वाचा घटक यामध्ये त्यांनी अभ्यासक्रमामध्ये सांगितलेला आहे तो कोणता आहे, तर त्यामध्ये ते असं म्हणतात अंतर्गत सुरक्षेला आव्हान निर्माण करणारे बाह्य राज्य अभिकर्ते आणि बिगर राज्य अभिकर्ते. आता देशाची अंतर्गत सुरक्षेची जी काही बाब आहे खरं तर याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम सुरक्षेची संकल्पना समजून घ्यावी लागेल, अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय समजून घ्यावं लागेल, बाह्य सुरक्षा म्हणजे काय समजून घ्यावं लागेल, बाह्य सुरक्षेची आव्हानं खरं तर लक्षात घ्यावी लागतील आणि नंतर मग आपल्याला अंतर्गत सुरक्षेची आव्हानं खरं तर लक्षात घ्यावी लागतील. आता आपण सुरक्षा जरी असं मराठीमध्ये म्हणत असलो तर मी इंग्रजीमध्ये जर पाहिलं तर सिक्युरिटी वेगळी असू शकते, प्रोटेक्शन वेगळं असू शकतं, ह्या दोघांमध्ये कमालीचा फरक आहे असं आपल्या लक्षात येतं. त्या या सुरक्षेच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण त्याचे दोन प्रकार करत आहोत, बाह्य सुरक्षा आणि अंतर्गत सुरक्षा, तर बाह्य सुरक्षेची आव्हानं त्याचे उपाय वेगळे असू शकतात, अंतर्गत सुरक्षा त्याची आव्हानं वेगळी असू शकतात. मग ही अंतर्गत सुरक्षेला आव्हानं कोण निर्माण करतं, तर त्याच्यामध्ये काही बाह्य, बाह्यचा अर्थ असा होतो की जे देशाच्या बाहेरचे आहेत, भारताच्या बाहेरचे जे आहेत त्याला आपण बाह्य असं म्हणूया. तसे बाह्य राज्य अभिकर्ते आणि बिगर राज्य अभिकर्ते. म्हणजे बाह्य राज्य अभिकर्त्याचं आपण उदाहरण घ्यायचं झालं तर पाकिस्तान हा बाह्य राज्य अभिकर्ता आहे आणि बिगर राज्य अभिकर्त्याचं आपण जर उदाहरण घ्यायला गेलो तर अशा काही चळवळी, अशा काही संघटना असू शकतात ज्या देशाच्या बाहेर राहून भारताच्या अंतर्गत सुरक्षेला आव्हानं निर्माण करतात. तर नेमके नेमके कोणत्या अशा प्रकारच्या अभि नेमके अशा कोणत्या प्रकारचे अभिकर्ते आहेत, मग ते राज्य असोत किंवा बिगर राज्य असोत, त्याची पण आपल्याला या ठिकाणी चाचपणी करावी लागेल, त्याचा देखील आपल्याला या ठिकाणी अभ्यास करणं अपेक्षित आहे. अर्थात या घटकाचा अभ्यास करण्यापूर्वी अंतर्गत सुरक्षा म्हणजे नेमकं काय हे देखील आपल्याला समजून घ्यावं लागेल. अंतर्गत सुरक्षेच्या आधी आपल्याला सुरक्षा म्हणजे काय लक्षात घ्यावी लागेल. मग सुरक्षेचे टाईप आपण लक्षात घेणार आहोत, सुरक्षा कोणापासून, कशापासून आणि कशी, या सगळ्या घटकांची उकल त्यानिमित्ताने आपल्याला करावी लागेल. आणि हा आपल्या सिलेबसमधला दुसरा महत्त्वाचा घटक आहे. या सिलेबसमधला तिसरा महत्त्वाचा घटक जो आयोगाने आपल्याला सांगितलेला आहे तो कोणता आहे, तर तो आहे संप्रेषण जाळे म्हणजे कम्युनिकेशन नेटवर्क. दुसरा आहे माध्यम म्हणजे मीडिया. तिसरा आहे समाज माध्यम, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सोशल मीडिया असं म्हणतो, यांच्याद्वारे अंतर्गत सुरक्षेला निर्माण होणारी आव्हाने. आता तुम्ही जर तसं पाहिलं तर अंतर्गत सुरक्षेला निर्माण होणाऱ्या आव्हानांची जर आपण यादी करायला गेलो तर त्याची सुरुवात दहशतवादापासून करता येते. दहशतवाद आहे, नक्षलवाद आहे, ज्याचा संबंध उग्रवादाशी जोडला जाऊ शकतो. नंतर समाज माध्यमांद्वारे निर्माण होणारे आव्हान आहेत, हा तिसरा महत्त्वाचा घटक येतो. चौथा महत्त्वाचं आव्हान जे आहे ते आहे ज्याला आपण संघटित गुन्हेगारी, ज्याला इंग्रजीमध्ये ऑर्गनाइज क्राईम असं म्हटलं जातं, तो खरं तर याच्यामध्ये येतो. जसं इथं मनी लॉन्ड्रिंग हा एक ऑर्गनाइज क्राईमचाच प्रकार आहे, संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. अंमली पदार्थांचा व्यापार हा देखील एक संघटित गुन्हा आहे आणि तो भारताच्या अंतर्गत सुरक्षेला प्रचंड मोठं आव्हान निर्माण करत आहे. फेक इंडियन करन्सी नोट, बनावट भारतीय चलनाच्या नोटा, हा सुद्धा एक महत्त्वाचा गुन्हा आहे आणि ते अंतर्गत सुरक्षेसमोरचं प्रचंड मोठं आव्हान आहे. खरं तर अभ्यास करत असताना आपल्याला सगळ्या ह्या आव्हानांची यादी करावी लागेल आणि ती आव्हानं नेमकी काय आहेत आणि ती कशा प्रकारे भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण करतात ते देखील आपल्याला त्यानिमित्ताने बघावं लागेल. आणि याच पण जर ते त्यानिमित्ताने बघणार असू तर त्याच्या पाठोपाठ आपल्याला त्याच्या अशा त्याच्यावरती आतापर्यंत घेतलेल्या उपाययोजनांची पण चर्चा करावी लागणार आहे. म्हणजे जो तिसरा महत्त्वाचा घटक आहे त्याच्यामध्ये मग समाज माध्यम आहेत, माध्यम आहेत, संप्रेषण जाळ आहेत, याच्याद्वारे अंतर्गत सुरक्षेला निर्माण होणारी आव्हान. आता तुम्ही बघितलं असेल तर गेल्या अनेक दिवसांमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला दुर्दैवाने अशा प्रकारच्या घटना घडताना दिसतात की समाज माध्यमांवरती तुम्ही ऍक्टिव्ह आहात, समाज माध्यमांवरती फसवणुकीचे प्रकार घडतात, ओळख चोरी ज्याला इंग्रजीमध्ये इम्पर्सोनेशन असं म्हटलं जातं, आयडेंटिटी थेफ्ट असं म्हटलं जातं, तशा काही घटना घडताना दिसतात. अनेक प्रकारचे फायनान्शियल फ्रॉड, आर्थिक फसवणुकीचे प्रकार देखील आपला माध्यम आणि समाज माध्यमांमधून घडताना दिसतात आणि ते देशाच्या अंतर्गत सुरक्षेसमोरचं प्रचंड मोठं आव्हान आहे. कारण या निमित्ताने जे लोक या सगळ्याचे बळी असतात, या सगळ्याला ते व्हिक्टीम असतात, त्या लोकांचं प्रचंड मोठं आर्थिक नुकसान होत असतं. लोकांचं आर्थिक नुकसान म्हणजे समाजाचं आर्थिक नुकसान आणि पर्यायाने ते देशाचं आर्थिक नुकसान आहे, ज्याच्याद्वारे देशाची अंतर्गत सुरक्षा खरं तर धोक्यात येऊ शकते. आणि त्या माध्यमातून जे पैसे फ्रॉडच्या माध्यमातून किंवा अशा प्रकारच्या फसवणुकीतून जमा केले जातात, त्या पैशाचं नेमकं काय केलं जातं याची आपल्याला खरं तर आतापर्यंत माहिती स्पष्टपणे मिळालेली दिसत नाही. यामुळे काय होतं की मग या पैशाच्या माध्यमातून दहशतवाद्यांना वित्तपुरवठा केला जातो की काय, इथपर्यंत पण शंका निर्माण होण्याला जागा आहे. त्यामुळे मग संप्रेषण जाळे, माध्यम आणि समाज माध्यम यामुळे अंतर्गत सुरक्षेला कोटी कोणती मोठी आव्हानं निर्माण होतात हे आपल्याला बघावं लागेल. तुम्ही जर बारकाईने बघितलं तर आपल्या आजूबाजूला ऑलमोस्ट शंभर कोटी लोक जे आहेत देशातले ते मोबाईल फोनचा वापर करतात. त्यातले बहुतांश लोक समाज माध्यमांचा वापर करतात. किंबहुना असं म्हणायला हरकत नाही की समाज माध्यम ही आपल्या जीवनाचा अपरिहार्य भाग झालेली आहे. त्यामुळे समाज माध्यमांमध्ये जेवढी लोक असतील तेवढे ह्या सगळ्या प्रकारच्या धोक्यांचे पोटेन्शियल विक्टिम्स आहेत किंवा एवढ्या सगळ्या लोकांना अशा प्रकारच्या गोष्टींचा धोका संभवू शकतो. त्यामुळे आपण या बाबतीमध्ये खरं तर खूप सजग राहणं आवश्यक आणि त्यानिमित्तानेच आपल्याला ही चर्चा करावी लागेल. पुढचा मुद्दा त्याच्यातला जो त्यांनी सांगितलेला आहे तो आहे सायबर सुरक्षाविषयी काही मूलभूत बाबी, मनी लॉन्ड्रिंग आणि प्रतिबंध. खरं तर मनी लॉन्ड्रिंगला स्वतंत्रपणे डील करायला पाहिजे, कारण मनी लॉन्ड्रिंग हा एक संघटित गुन्हा आहे. आता संघटित गुन्हा म्हणजे काय, ज्याला इंग्रजीमध्ये ऑर्गनाइज क्राईम म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये एकापेक्षा अधिक लोक त्या गुन्ह्यामध्ये सक्रियपणे सहभाग घेत असतात आणि कोणत्या एका व्यक्तीच्या सहभागामुळे त्या गुन्ह्याची पूर्तता होत नाही, तर त्यासाठी अनेक लोकांना एकत्र यावं लागतं. जेव्हा अनेक लोक एकत्रित अशा प्रकारचं काम करतात, एकत्रित अशा प्रकारचा प्रयोग करतात, त्यावेळेला काय होताना दिसतं, त्यावेळेला तो गुन्हा घडताना दिसतो. मनी लॉन्ड्रिंग हा अशाच प्रकारातला एक गुन्हा आहे. मगाशी जसं मी तुम्हाला म्हणालो की अंमली पदार्थांचा व्यापार किंवा फेक इंडियन करन्सी नोट किंवा खंडणी, तर यासारखे जे गुन्हे आहेत ते त्या ऑर्गनाइज क्राईममध्ये मोडतात. आता मनी लॉन्ड्रिंग हा जो ऑर्गनाइज क्राईम आहे त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा सहभाग असत नाही, तर ते एक प्रचंड मोठं जाळं त्याच्यामध्ये असू शकतं, अनेक लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये असू शकतो. आणि आजूबाजूला तुम्ही जर पाहिलं असेल तर एन्फोर्समेंट डिरेक्टरेट या सगळ्या या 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 खरं तर ऑफिसमुळे, या ऑर्गनायझेशनमुळे आपल्याला मनी लॉन्ड्रिंगची चर्चा घराघरापर्यंत पोहोचलेली दिसते. पण हे नेमकं मनी लॉन्ड्रिंग कशा प्रकारामध्ये होतं, ते का केलं जातं, त्याला प्रतिबंध करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची उकल जी आहे ती आपल्याला या निमित्ताने करावी लागेल. आणि ही जर आपण करू शकलो तर त्याचबरोबर त्याला प्रतिबंध कसा करायला पाहिजे याची देखील चर्चा आपल्याला या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आणि त्याच्या आधीचा जो मुद्दा आहे तो आहे सायबर सुरक्षेविषयी काही मूलभूत बाबी. मी आत्ताच काही वेळापूर्वी जसं तुम्हाला म्हणालो की आपल्या भारतामध्ये साधारणतः शंभर कोटी लोक मोबाईल फोन वापरतात आणि या मोबाईल फोन वापर करते हे सोशल सोशल मीडियाचा पण वापर करू शकतात. याचाच अर्थ हे सगळे पोटेन्शियली विक्टीम असू शकतात त्या सायबर फ्रॉडचे. म्हणजे तुम्ही जर पेपर वाचत असाल तर त्याच्यामध्ये दुर्दैवाने आपल्याला अशा अनेक बातम्या वाचायला मिळतात की ज्याच्यामध्ये ओळख चोरी केलेली आहे, बँकेतून फोन करतो आहे आणि तुम्हाला ओ टी पी सांगावं लागेल, अशा प्रकारच्या बातम्या केल्या जातात. किंवा हनी ट्रॅप सारख्या माध्यमातून अनेक लोकांची फसवणूक केली जाते. सेक्स्टॉर्शन सारखा, सेक्स प्लस एक्स्टॉर्शन अशा प्रकारचा गंभीर गुन्हा देखील ह्या सायबर विश्वामध्ये आपल्याला घडताना दिसतो. वेगवेगळ्या कारणांमुळे सायबर क्षेत्रामध्ये घडणाऱ्या गुन्ह्यांचं रिपोर्टिंग हे कमी झालेलं असतं. लोकांना आपल्या प्रतिष्ठेची काळजी असू शकते किंवा लोकांना नेमकं काय करायचं हे कळत नाही. त्याचबरोबर अशा प्रकारचे गुन्हेगार जे आहेत ते आपल्या अगदीच जवळ असतील असं नाही, ते देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये असू शकतात किंबहुना ते जगाच्या पाठीवरती कुठेही असू शकतात. त्यामुळं अशा प्रकारच्या गुन्ह्यांना अटकाव करण्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत घेण्याची आवश्यकता आहे. कारण बाय the time आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू तोपर्यंत त्या लोकांनी आपलं ठिकाण बदललेलं असू शकतं. जर तो गुन्हेगार दुसऱ्या देशामध्ये राहणार असेल तर तिथपर्यंत पोहोचणं देखील आपल्या दृष्टीने फार जिकिरीचं होऊ शकतं. त्यामुळं मुळातच आपण सायबर सुरक्षेच्या बाबतीमध्ये प्रचंड सजग राहिलं पाहिजे आणि आपल्या बाबतीमध्ये अशा प्रकारचा सायबर गुन्हा घडणार नाही याची आपल्याला खरं तर काळजी घ्यायला पाहिजे. आणि ती नेमकी काळजी कशी घ्यायला पाहिजे याच्यासाठी कदाचित सायबर सुरक्षेविषयी काही मूलभूत बाबी आपल्याला माहिती असणं आवश्यक आणि आपल्या दैनंदिन आयुष्यातून, आपल्या दैनंदिन जीवनक्रमातून सायबर सुरक्षा हा विषय आता आपल्याला बाजूला ठेवता येणं शक्य नाही आणि कदाचित तेच पण एक कारण असावे की आयोगाने सिलेबसमध्ये त्या सगळ्याचा समावेश केलेला असू शकेल. तर हा आपल्या सिलेबसमधला तिसरा महत्त्वाचा घटक आहे. या सिलेबसमधला चौथा महत्त्वाचा जो घटक त्यांनी सांगितलेला आहे तो आहे सीमा भागातील सुरक्षा आव्हाने आणि त्यांचे व्यवस्थापन. आता सीमा भागातील सुरक्षा आव्हानांमध्ये काय येतं, तर भारताची जी बाह्य सुरक्षा आहे ती खरं तर सीमांच्या माध्यमातून किंवा सीमेच्या सीमेद्वारे केली जाते. तर त्या ठिकाणी देखील सुरक्षाविषयक आव्हान अनेक आव्हानं असू शकतात. जसं घुसखोरी हे एक सुरक्षाविषयक फार मोठं आव्हान आहे. बंडखोरीसारखा प्रकार जो आहे जो ईशान्य भारतामध्ये प्रचंड कॉमन आहे, तर अशा प्रकारच्या ज्या काही बाबी आहेत त्या तुम्हाला सीमा भागामध्ये घडताना दिसू शकतात. त्याचबरोबर सीमा भागामध्ये जे सुरक्षेचं आव्हान आहे त्याचं व्यवस्थापन करणं हे तितकंच जिकिरीचं किंवा आव्हानात्मक काम आहे. कारण का, जर सीमा भागामध्ये जी लोक राहत असतात तर त्यांना पलीकडच्या देशाकडनं फूस लावलेली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर तिथे जर विकासाचा अनुशेष राहिला असेल किंवा संतुलित विकास साधला गेलेला नसेल, बेरोजगारीसारखी गंभीर समस्या त्या ठिकाणी असेल, तर तिथल्या लोकांची साधारणतः आपल्या सुरक्षा यंत्रणांना सहकार्य करण्याची भूमिका नसते किंवा त्याचबरोबर त्यांची विश्वास तूट, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ट्रस्ट डेफिशिट असं म्हणतो, तर आपल्या भारतीय यंत्रणा आणि भारतातलेच लोक जे सीमावादी भागामध्ये सीमा भागामध्ये राहतात तर त्यांच्यामध्ये दुर्दैवाने अशा प्रकारची विश्वासतूट जर निर्माण झाली असेल तशा वेळेला अशा प्रकारच्या सुरक्षाविषयक बाबींचं व्यवस्थापन करणं हे आव्हानात्मक बनू शकतं. त्यामुळे ती नेमकी कोणती आव्हानं आहेत ती पण आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावी लागते. जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की संघटित गुन्हेगारीमध्ये अनेक गोष्टी येतात, एकापेक्षा अधिक लोक त्यामध्ये सहभागी होतात. संघटित गुन्हेगारी आणि दहशतवादाचा परस्पर संबंध असं त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. आता इथे परत आपल्याला ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावी लागेल की संघटित गुन्हेगारीमध्ये एकापेक्षा अधिक लोक कार्यरत असतात, ते एकाच देशामध्ये असतील असं नाही, ते देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये तसेच जगाच्या पाठीवरती कुठेही असू शकतात आणि त्या माध्यमातून जे पैशाची देवाणघेवाण होत असते त्या पैशाचा नेमका ओरिजिन आणि नेमका बेनिफिशरी कोण आहे हे आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये शोधणं हे चॅलेंजिंग टास्क आहे आणि त्यातला बहुतांश पैसा हा टेरर फंडिंगसाठी वापरला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून फक्त भारताच्या दृष्टीने नव्हे तर जगाच्या दृष्टीने सुद्धा अशा प्रकारचं टेरर फंडिंग जर आपल्याला थांबवायचं असेल तर खरं तर सर्वप्रथम त्या संघटित गुन्हेगारीला प्रतिबंध करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी फक्त देशाची जबाबदारी असं नाही तर जगातल्या सर्व देशांनी मिळून सामूहिकरित्या त्या जबाबदारीचं पालन करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला नेमका संघटित गुन्हा काय घडतो, त्याचा दहशतवादाशी काय संबंध आहे याची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे आणि तोच आपल्या सिलेबसमधला चौथा महत्त्वाचा घटक आहे. आणि ह्या सिलेबसमधला शेवटचा जो घटक त्यांनी सांगितलेला आहे तो आहे विविध सुरक्षा दलं त्यांची कार्य आणि त्यांच्या जबाबदाऱ्या. आता आपण अंतर्गत सुरक्षेची जेव्हा चर्चा करत आहोत त्यावेळेला स्वाभाविकपणे आपल्याला या अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानांना प्रतिबंध करण्यासाठी सरकारने कोणकोणती दलं उभारलेली आहे, कोणकोणत्या फोर्सेस उभारलेले आहेत त्याची माहिती असणं आवश्यक आहे. आपल्याला हे ज्ञात असेल की काही आर्म फोर्सेस, जसं आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स असं म्हणतो, खरं तर त्यांच्याकडे देशाच्या बाह्य सुरक्षेची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि देशाच्या अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी ह्या दोन प्रकारची यंत्रणा पार पाडत असतात. एक प्रत्येक राज्यामधले पोलीस असतात, ज्याला आपण स्टेट पोलीस असं म्हणूया, आणि दुसऱ्या ज्या यंत्रणा खास करून उभा केल्या गेलेल्या आहेत त्या आहेत सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस, केंद्रीय निमलष्करी दल किंवा सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस म्हणजे केंद्रीय पोलीस दल, ज्याच्यामध्ये सी I S F आहे, सी आर पी एफ आहे, I T B P आहे, एस एस बी आहे आणि बी एस एफ आहे. या पाच महत्त्वाच्या संघटनांचा किंवा ह्या पाच महत्त्वाच्या दलांचा याच्यामध्ये समावेश होतो. मग ही सुरक्षा दलं कोणती जबाबदारी पार पाडतात, त्यांचं नेमकं कार्य काय आहे, ते कोणत्या सीमेवरती आपली जबाबदारी पार पाडताना दिसतात, याची आपल्याला या निमित्ताने माहिती करून घ्यावी लागेल. मग एका बाजूला आर्म फोर्सेस आहेत, दुसऱ्या बाजूला पोलीस फोर्सेस आहेत. पोलीस फोर्सेसमध्ये आपण स्टेट पोलीस फोर्सेस आणि सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस असं त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. तिसरा त्यातला जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे इतर संघटना, ज्याच्यामध्ये एन एच येऊ शकतं, इंटेलिजन्स ब्युरो सारखी संघटना येऊ शकते किंवा रॉ सारखी संघटना येऊ शकते. त्यांचं नेमकं काय आहे, कार्य काय आहे ते देखील आपल्याला या निमित्ताने तपासून बघावं लागेल. असा सिलेबस त्यांनी आपल्याला दिलेला आहे. तर या सिलेबसमध्ये एकूण पाच घटक सांगितले. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसाठी रिवाईज करतो. त्यातला पहिला महत्त्वाचा घटक आहे तो आहे विकास आणि उग्रवाद्यांचा परस्पर संबंध. विकासाची प्रक्रिया जसं पुढे जाताना आपल्याला दिसते तसं उग्रवाद वाढतो की काय अशाच चित्र जर होत असेल तर त्याचा नेमका परस्पर संबंध काय हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. सरकारने गेल्या अनेक वर्षांमध्ये वेगवेगळे प्रयत्न केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला उग्रवादाची समस्या कमी होताना दिसते. दिवसेंदिवस त्याचा प्रभाव हा कमी होताना दिसत आहे, परंतु अद्याप ती पूर्णपणे संपुष्टात आलेली दिसत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये सरकारने घेतलेल्या उपाययोजनामुळे ते निश्चितपणे संपुष्टात येण्याची शक्यता दिसून येते. मात्र नेमका त्याचा परस्पर संबंध काय आहे हे आपल्याला या निमित्ताने बघावं लागेल. दुसरा जो सिलेबसमधला घटक आहे तो आहे अंतर्गत सुरक्षेला आव्हान निर्माण करणारे बाह्य राज्य घटक आणि बिगर राज्य घटक किंवा बिगर राज्य अभिकर्ते. हे जाणून घेण्यापूर्वी आपण सुरक्षेची संकल्पना जाणून घेणार आहोत. अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय, बाह्य सुरक्षा म्हणजे काय, सुरक्षा कोणापासून, सुरक्षा कशापासून, सुरक्षा कशी, या वेगवेगळ्या माध्यमातून, या वेगवेगळ्या आयामांच्या माध्यमातून आपण सुरक्षेची संकल्पना समजून घेणार आहोत. आणि मग नेमकी अंतर्गत सुरक्षेला कोणकोणती आव्हानं आहेत त्याची आपल्याला स्वतंत्र यादी करावी लागेल, प्रत्येक आव्हानांची स्वतंत्र चर्चा करावी लागेल. आणि त्याच पार्श्वभूमीवरती तिसरा महत्त्वाचा जो घटक सिलेबसमधला आहे तो आहे संप्रेषण जाळे म्हणजे कम्युनिकेशन नेटवर्क, दुसरा आहे माध्यम म्हणजे मीडिया, तिसरा आहे समाज माध्यम, ती कशा प्रकारे अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण करतात ते आपल्याला तपासून घ्यावं लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला हे पण समजून घेणं आवश्यक आहे की सायबर सुरक्षा नेमकं कशाला म्हणायचं, त्याची गरज काय आहे आणि त्यातल्या काही मूलभूत बाबी आपल्याला माहिती करून घ्याव्या लागतील. पुढचा मुद्दा आहे मनी लॉन्ड्रिंग आणि प्रतिबंध. मनी लॉन्ड्रिंगचा अर्थ होतो की ज्यामध्ये आपल्याला जे काही जे काळ्या पद्धतीने मिळवलेले पैसे आहेत ते स्वच्छ करण्यासाठी जी प्रक्रिया आहे तिला खरं तर मनी लॉन्ड्रिंग असं म्हटलं जातं. जो संघटित गुन्हेगारीचाच प्रकार आहे तो आपल्याला या निमित्तानं लक्षात घ्यावा लागेल. चौथा महत्त्वाचा घटक जो त्यांनी सांगितलेला आहे तो आहे सीमा भागातील सुरक्षा आव्हाने, त्याचं व्यवस्थापन, संघटित गुन्हेगारी, दहशतवाद परस्पर संबंध हे अर्थातच एकमेकांशी रिलेट करणारे घटक आहेत. आणि पाचवा त्यातला जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे विविध सुरक्षा दलं, त्यांचे कार्य आणि जबाबदारी. अशा पाच घटकांनी मिळून आपला सिलेबस बनलेला दिसतो. ज्यावेळेस आपल्याला या घटकाचा अभ्यास करणं अपेक्षित आहे त्यावेळेस आपण या पाच घटकांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आता त्याच्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा घटक जो आहे, पुढचा महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा आहे की हा घटक आपण कशा प्रकारे तयार करणार आहोत. तर त्यातल्या तयारीचा महत्त्वाचा भाग म्हणून आपल्याला या सगळ्या विषयाची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. जसं पार्श्वभूमी समजून घेणं म्हणजे काय आहे, सुरक्षेची संकल्पना लक्षात घ्यावी लागेल, सिक्युरिटी प्रोटेक्शन मला फरक लक्षात घ्यावा लागेल, सुरक्षेचे प्रकार लक्षात घ्यावे लागतील, सुरक्षेचे धोके लक्षात घ्यावे लागतील, सुरक्षा कोणापासून, सुरक्षा कशापासून, सुरक्षा कशी, अशा प्रकारची संकल्पनात्मक चौकट त्याची समजून घ्यावी लागेल. मग त्या सुरक्षेला असणारे धोके, मग अंतर्गत सुरक्षा असणारे धोके, बाह्य सुरक्षेला असणारे धोके, या सगळ्या बाबींचं एक मूलभूत आपल्याला आकलन करून घ्यावं लागेल. एक मूलभूत समज आपल्याला त्या निमित्तानं लक्षात घ्यावी लागेल आणि त्यासाठी आपल्याला विषयाची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. ठराविक संदर्भ पुस्तकांचं वाचन करणं फायदेशीर ठरू शकेल, परंतु या घटकासाठी तसं कुठल्याही प्रकारचं ठराविक संदर्भ पुस्तक अद्याप उपलब्ध झालेलं नाही. The unique अकॅडमीच्या नोट्स आहेत ज्याच्यामध्ये हे सगळे घटक सविस्तरपणे सांगितलेले आपल्याला दिसतात आणि या सगळ्या घटकांच्या मांडणीतून आपल्याला अशा प्रकारे हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजून घेता येणार आहे. म्हणजे तुमच्या संकल्पना पण त्यातून तयार होणार आहे, त्याच्या पार्श्वभूमी पण तुम्हाला त्या नोट्सच्या माध्यमातून लक्षात येणार आहे. तिसरा महत्त्वाचा घटक जो आहे तो नोट्स आणि चालू घडामोडींचं सातत्याने वाचन करणं. आता नोट्स तर आहेतच, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. चालू घडामोडींकडे पण बारकाईने लक्ष द्यावं लागेल, कारण याच्यामध्ये पण अशा अनेक घडामोडी असतात ज्या सातत्याने बदलताना आपल्याला दिसतात. UPSCच्या मुख्य परीक्षेतल्या प्रश्नांचं तुम्ही बारकाईने विश्लेषण केलं तुमच्या लक्षात येईल की त्या त्या वर्षी ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या दिसतात अंतर्गत सुरक्षेच्या क्षेत्रामध्ये, त्याच्या त्याच्यावरती आयोगाने आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. आणि अगदी स्टॅटिक सिलेबसवरती जरी प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाची गुणवत्ता वाढवण्यासाठी, त्या प्रश्नाची अधिक खोली गाठण्यासाठी आपल्याला अर्थातच स्वाभाविकपणे त्याला चालू चालू घडामोडींची जोड देणं आवश्यक आहे. तर त्या चालू घडामोडींचं आपल्याला वाचन करावं लागेल. The unique अकॅडमीच्या बुलेटिनच्या माध्यमातून तुम्हाला यातल्या जे काही चालू घडामोडी आहेत, अपडेट्स आहेत, त्याची माहिती मिळतच आहे, पण तरी देखील तुम्हाला त्याचा स्वतंत्रपणे एक चांगला फॉलोअप ठेवावा लागेल. त्यामुळे नोट्स तुम्ही एकदा समजून घेतला की नंतर तुम्हाला फक्त चालू घडामोडी ज्या आहेत या विषयाच्या बाबतीमधल्या हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. जसं दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी प्रश्न विचारला होता टेरर फंडिंगवरती, भारतामध्ये टेरर फंडिंगवरती म्हणजे दहशतवादाला होणारा वित्तपुरवठा जो आहे त्या संदर्भातली एक परिषद भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि ती परिषद झाल्यानंतर लगेचच UPSCची मुख्य परीक्षा होती, तर त्या मुख्य परीक्षेमध्ये त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला दिसतो. याचा अर्थ असा होतो की या घटकावरती जे प्रश्न विचारले जातात त्याचा जवळचा संबंध चालू घडामोडीशी आहे. आणि शेवटचा तयारीचा महत्त्वाचा जो टप्पा आहे तो आहे तुम्हाला उत्तरलेखन सराव करावा लागेल. जे पी वाय क्यूज आहेत UPSCचे ते तुम्हाला घेऊन सोडवावे लागतील, ते तपासून घ्यावे लागतील, किंवा तुम्हाला वर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न लिहिण्यासाठी सरावासाठी दिलेले असतात तर ते देखील तुम्हाला सोडवून त्याचा उत्तरलेखन सराव करावा लागेल आणि ते तुमच्या शिक्षकांकडून तपासून घ्यावे लागतील. जर तुम्ही या घटकांना समजून घेतलं तर या विषयाची तयारी करणं तितकंसं अवघड नाही. आता हा विषय तयारीसाठी तसा तितकासा अवघड नाही, त्याचं कारण असं आहे की आपल्याला थोडं का होईना या सगळ्या बाबी माहिती आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या सिलेबसचा भाग म्हणून यातल्या बऱ्याचशा बाबी आपण ऐकलेल्या असतात. फक्त तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आणि ह्या ज्या वेगवेगळ्या बाबी तुम्ही ऐकलेल्या आहेत त्याला लॉजिकली एका सिस्टमॅटिकली एका व्यवस्थित साच्यामध्ये तुम्हाला अरेंज करून घ्याव्या लागतील. एकदा का लॉजिकली किंवा सिस्टमॅटिकली तुम्ही या सगळ्यांना त्या साच्यामध्ये अरेंज करून घेतलं तर तुम्हाला याचा अभ्यास करणं अवघड नाही. ते युनिक अकॅडमीच्या क्लासरूम नोट्स जे आहेत ते अत्यंत पुरेशा आहेत, त्यासाठी तुम्हाला खरं तर वेगळ्या कुठल्या पुस्तकाची आवश्यकता भासणार नाही. निश्चितपणे तुम्हाला चालू घडामोडी मात्र सातत्याने त्याचा फॉलोअप ठेवावं लागेल. ते युनिक अकॅडमीच्या बुलेटिनच्या माध्यमातून ह्या तुम्हाला मिळतच आहेत, किंबहुना तुम्ही जर रेग्युलर न्यूजपेपर वाचत असाल, दैनंदिन वृत्तपत्र वाचत असाल तर त्यानिमित्ताने देखील तुम्हाला यातले चांगले अपडेट्स जे चालू घडामोडींच्या बाबतीमधले आहेत ते मिळणार आहेत. तर याच या सगळ्या महत्त्वाच्या बाबी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर सामान्य अध्ययन पेपर तिसरा जो आहे त्यातला अंतर्गत सुरक्षा हा जो घटक आहे हा घटक तुम्हाला समजून घेऊन त्यामध्ये चांगले मार्क्स मिळवणं अवघड जाणार नाही. तर मला वाटतं की मला वाटतंय मी तुम्हाला या सगळ्या बाबींची आता सखोल कल्पना दिलेलीच आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही ते प्रश्न आम्हाला विचारता, त्या प्रश्नांची निश्चितच उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. Thank you very much.